हिंडू पाणी तुम्ही हिंडू नका हो.
हम्म दगडावर हाणायचं नाही,
लागत लागू द्या चुकी ना. मुंडलं तर मुंडू द्या.
नाही म्हणत हाना. स्वागत आहे आपलं नवीन एका व्हिडिओमध्ये. आशा करतो की सर्वजण मस्त मजेत आणि आनंदित असाल. मी पण मस्त आहे. तर मंडळी, आता सकाळचे सव्वा सात वाजलेत. टोळीवरून आता चहा, आंघोळ, पाणी वगैरे करून फडामध्ये निघालो आम्ही. आता तोडायचं नाही, गाडी आली आहे आता पहाटं, गाडी भरायची आहे. गडी गडी आज गाडी भरणार आहेत, कारण बाया स्वयंपाक करून ते जरा म्हणजे त्यांना यायला उशीर होणार आहे. तोपर्यंत आपल्याला एक दीड वायर जे होईल तेवढं भरायचं आहे. गाडी फडामध्ये उभी आहे. तर आजचा व्हिडिओ खूप मस्त आणि इंटरेस्टिंग होणार आहे. तर व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओला स्किप थोडंही करू नका. जर तुम्हाला हा आपला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर चला मग आजचा आपला ब्लॉग हा इथून स्टार्ट होत आहे. तर आता मी फडाच्या दिशेने जात आहे. हे रस्ता आहे. दिवस आता आता निघाला आहे थोडा थोडा, पाहू शकता माझ्या पाठीमागं. तर हे रस्ता आहे गाडीला फडातून बाहेर येण्यासाठी. आणि पाहू शकता फडामध्ये गाडी उभा आहे. आता डांब ते लावाय चालू आहे. मला जाऊन शिड्या वगैरे लावाय लावायच्यात.
बायला ते नाही रे, बायालाच ना मागून बाय दोन द्यावा म्हणून. अरे घासून घ्यायचे आम्ही सोडले. चाललोय.
अरे पाणी पाज आहे.
पाणी आले पाच आहे.
तर मंडळी आत्ता गाडी भरली आमची. गाडी आता पाहिली असेल तुम्ही भरलेली. सकाळी सात वाजता लावली होती गाडी, आत्ता पावणे बारा वाजलेत. आता जेवण वगैरे करायचं आहे. सकाळच्या न्याऱ्या अजून केल्या नाहीत. त्याच्यानंतर ते राहिलेलं पाडकं तेवढं पाडायचं आहे आणि इथून उद्याच्याला आपल्याला टोळी उचलायची आहे. तर आता सध्या पिण्याचं पाणी घेऊन जाण्यासाठी आम्ही विहिरीवर आलो. इथं नदीच्या साईडला एक विहीर आहे सरकारी, त्याच विहिरीचं पाणी गावाला असते पिण्यासाठी. आणि आता फडातून आम्ही घागऱ्या वगैरे घेऊन इथं पाणी काढायला आलो. इथं राहटानं पाणी काढतात. तर तुम्हाला आता दाखवतो विहिरीजवळ आलेले. तर हे पाहू शकता, ही ती नदी आहे आणि ह्या इथं आमचे लेबर पाणी काढायला लागलेत. हे अशा प्रकारे इकडलं एक दृश्य आहे. माझी बी घागर काढा रे काकू.
इकडे चाललंय.
काल आजार होता तुम्ही.
होय, इकडे जास्त आहे.
काढा रे, काढा पटपट वड.
लावा ताकद,
पाचशे लाव.
लावा जरा जल्दी काढो.
तर मंडळी आत्ता सकाळच्या नेहऱ्या वगैरे झाल्यात बारा वाजता. आता पावणे एक वाजलाय आणि आता तोडायला चालू केलंय. गाडी भरून गेली आता. इकडं सतरा अठरा काकऱ्या राहिल्यात, प्रत्येकाला दोन दोन काकऱ्या आल्यात वाटून हिशाला.
मी आणतो, मग मी बांधतो.
तर आता हे तोडायचंय.
बघा मला बाबा.
उन्हाचा कडाका पडलाय. ह्यांना म्हणलं थोडा आराम करू, चार पाच वाजेस तर झोपून पाच वाजता उठून हे हाणू म्हणलं तर हे ऐकणार. तर
चार पाच वाजता घरात घरात जायचं
हे आमचा
पाच वाजता
सुनील नारायण हाही आमच्या म्हणजे टीममधला शाहरुख खान वणीवरी जुटू पाडला.
गोंडा पडला, गोंडा आहे.
इकडे बघा एकदा एक स्माईल द्या. चॅनलला सबस्क्राईब करा म्हणा मित्र हो.
गुंड्या म्हणजे सगळं.
तर मंडळी हे आमचे चुलते आदरणीय पिंटू नाना आवळे यांनी चालू केलंय तोडण्यासाठी. मी व्हिडिओ काढण्याच्या नादामध्ये माझी पात अशीच दररोज मागं राहते या. हे पुढे निघून जाते, पुन्हा मला घेऊ लागत नाहीत. पुन्हा हे जेवाय बसतीत, मी तुडीत राहतोय.
वाईट टाकतात म्हणा.
तीस झाले म्हणा कुत्र्याला.
आणि सगळ्यात खडतर
अरे
सगळ्यात खडतर आणि सगळ्यात फास्ट हे आमचे भानुदास आबा. तर मंडळी आता रोजगारी लावली आम्ही. हे पोरगी तीनशे रुपये हाजरीनं दोन काकऱ्यात वाढायला. ए तुडके,
ती पोरगी लावल्या तीनशे रुपये हजेरी ना, तिला दाम काय नाही, ती दामाच्या आहे, ती दामा केलेला आहे.
मी बसलोय झाडाला सावली खाली. हे सरकर पुढून.
हा हे आमचा चुलता आहे, त्याला लावले पाचशे रुपये हजेरी ना, नुसते पिले पाच जण.
लय कटाळा आलाय कारखानाचा, कवा पाटा पडत आहे की जळत आहे की. जेवण झालंय आता एक वाजलाय, अजून एक तास तोडायचं म्हणजे दोन वाजता अजून जेवाय बसायचं, जेवण करायचं, थोडी झोप हाणायची, तीन वाजता उठायचं आणि हे पुन्हा लावून टाकायचं, असं काम आहे. आमच्या बाया झोपल्यात तिकडे, लोकांच्या बाया येऊन तोडाल्यात, जाते हे पुढी पाती घेऊन, आम्ही बसतो पुन्हा मागच
अरे बाया कोणतरी काकरी हाण रे
ये ना घेत
या ना घेत.
ये ना मध्ये
बना
हो का हे टाकली बागानं वाडी.
ए मग नीट टाका रे.
हा ऊसाच्या शेंडा पुढ काढा बघा, आधी सांगा लागलोय, नाही तर गाडी अजिबात भरणार नाही मी.
वाकडे तिकडं वाकडा मारा बरं बरोबर, वाकडे बरोबर मारा.
भरणार नाही, आराम कर बापू.
हा
बागामधून मारा त्या वाकड्या, आता कसं टाका ना आंधी घोड्यावर.
एक हजार तीस टनीच गेलोय मित्रांनो. धंदा होतोय पन्नास पन्नास हजाराचा, खायला बाजार गाव गावाकडून आणला होता वीस हजाराचा.
लाख लाख रुपये
लय अवघड झालंय यंदा.
लाख रुपये.
ती एक आहे पलीकडे आपली. हा हिलाच हाना.
लाख लाख.
काय हिंडायला तुम्ही?
म्हणजे बांधणं तुम्ही हिंडू नका हो, तरी
फक्त दगडावर कोयता हाणू नका वाघ. हम्म दगडावर हाणायचं नाही,
लागत लागू द्या चुकी ना, मुंडलं तर मुंडू द्या.
नाही म्हणत हाना.
शाबास. तर मंडळी आत्ता वाजले तर चार दुपारचे आणि दुपारचे जेवण चालू आहेत सध्या. गडी गडी सगळे गेले तर फळ बघायला, मीच आहे एकटा गडी इथं. थोडं राहिलंय आता, हे एवढं लावायचंय, टोळीवर जायचंय.
खरं खाय चांगलं झालं.
जेवायला एवढा उशीर होत नव्हता मंडळी. ते काय झालं, सकाळी सात वाजता गाडी लावली भरायला, एक वाजला. एक वाजता सकाळच्या न्याऱ्या झाल्यानंतर तोडायला लागलं. आता चार वाजता दुपारचं जेवण चालू आहे. गाडीचा लोड झाला, इकडे शिल्लक आहे. दररोज आम्ही सत्तावीस अठ्ठावीस टन भरून देत आहो, पण आज जरा कमी गेली गाडी, तेवीस चोवीस येईन आजची. गाडी मालक गेले गावाकड ॲलर्जीमुळं. पा पाचटीची ॲलर्जी आहे गाडी मालकाला आमच्या. तर चला आता मग ही पात महाग राहिली, ही दिसायलेली शेंडी माझी आहेत. मंडळी या पोरी नुसत्या ढाळे चुरू चुरू आणल्या ठेव का,
वा वा आम्हाला दे की रे.
ठेव का बघा हे ढाळे.
कुठं आहे ते?
टोळी सुद्धा हाकलून लावते ना आपल्याला इथून.
वर्षा काकुला दे रे.
तर मंडळी आत्ता वाजलेत साडेपाच, दिवस मावळाय चाललाय. पाती लागल्यात, दोन दोन काकऱ्याच्या धरल्या होत्या पाती जेवण करून. सकाळी गाडी भरून दिल्यानंतर जेवण करून ह्या पाती धरल्या होत्या. आता लागल्यात दोन दोन काकऱ्याच्या, कुणाच्या राहिल्यात आणि इकडल्या साईडला थोडं थोडं राहिले, ते आता तोडायचंय आणि टोळीवर जायचंय.
खाली तीन काकरी हा. तीन बापा तीन काकरी आहेत खाली.
गाडीचा लोड झालाय आणि फड पण संपलाय. इथला माल सगळा भरून गेल्यानंतर आपल्याला इथून टोळी घेऊन कमलनगरला जायचंय. तर तुम्हाला दाखवतो थोडं आता फडामधलं. तर हे आमचे लेबर आहेत,
हे हे आमची मंडळी आहे म्हणा, इकडे लाव. हे आमची मंडळी आहे.
मंडळी आधी पहिल्या सुरू मंडळी काय दाखवली
हा ते आमचीच मंडळी आहे, बरोबर आहे.
ऊस काय लय.
काय दुकान काढ बरोबर, काय काढायचं ते, काढ.
काहीतरी भारी भारी बोलावं लागतं.
कसं दिसतंय अमिताभ बच्चन आमचा.
अहो, नीट उभं राहा ना.
जाऊ दे, काढू दे. काय झालं? कसं काय काढे ना काय?
काय ह्याच्यात काय?
पिवणी बाई हो.
तर
ए, काय व्हायलंय?
ए, सोडायचं नाही.
हा.
हे पाहू शकता, थोडं थोडं राहिले कोणाचं,
तिथं राहिले, इथं राहिले, पलीकडे राहिले, एवढं होते का आता?
पूर्ण माल आहे असे फडामध्ये पसर ह्या.
तिकडल्या तीन काकऱ्या हाणायच्या आता आधीच.
कोण जाऊ कोण तोडायचं?
उद्याला तुम्ही बंद गाडीत नाही ती आणि ह्या काकऱ्या उडून घ्यावं.
तर हे अशा प्रकारे माल तुटून पडलाय. आणि हे इकडलं एवढं राहिल्यात दोन काकऱ्या आणि पलीकडल्या साईडला एक काकरी आहे.
एक नाही बाबा, पलीकडे तीन आहे त्या पाच, खाली तीन आठ.
हा हा पलीकड पलीकड तीन आणि ह्या दोन अशा मिळून पाच, आणि दुसरीकडे एक तीन काकऱ्या आहेत, अशा आठ काकऱ्या राहिल्यात तोडायच्या. तर मंडळी चला, आजचा ब्लॉग आजचा ब्लॉग इथंच आपण समाप्त करूया.
समाप्त करीत आहोत.
आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा, तसंच बेल आयकॉनलाही प्रेस करा. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका ब्लॉगमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बघणाऱ्याला गवत.